हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे आणि आज आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजेच साधा वर्तमानकाळ बघणार आहोत. वाक्य अगदी सोपी आहेत, पण खूप महत्त्वाच्या Tips मी शेवटी सांगणार आहे. व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पूर्ण पहा. करूया आपण सुरुवात. I am a boy. मी एक मुलगा आहे. He is a boy. तो एक मुलगा आहे. They are boys. ते मुलगे आहेत, अनेक वचन. We are boys. आम्ही मुलगे आहोत, अनेक वचन. You are a boy. तू एक मुलगा आहेस. You are boys. तुम्ही मुलगे आहात, अनेक वचन. Raj is a good boy. Raj is a good boy. राज हा एक चांगला मुलगा आहे. आता आपण या साईडला आधी बघूया. I am a girl. मी एक मुलगी आहे. She is a girl. ती एक मुलगी आहे. They are girls. त्या मुली आहेत, अनेक वचन. We are girls. आम्ही मुली आहोत, अनेक वचन. You are a girl. तू एक मुलगी आहेस. You are girls. तुम्ही मुली आहात, अनेक वचनी. आणि Manu is a good girl. Manu is a good girl. Manu एक चांगली मुलगी आहे. हे झालं I, he, she, they, we आणि यू एवढ्या सहा सर्वनामांबद्दल. सर्वनाम म्हणजे प्रोनाऊन. त्यात मी it घेतलं नाही, त्याला कारण आहे की इट हे जे सर्वनाम आहे ते एकवचनी आहे आणि पक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी, वस्तूंसाठी, अशा वस्तूंसाठी, अशा गोष्टींसाठी ते वापरलं जातं. माणसांसाठी आपण वापरत नाही. पण तरीही त्याला काही अपवाद आहेत, एक्सेप्शन्स आहेत. एक्सेप्शन्स, अपवाद कसे ते खाली मी इटची चार वाक्य लिहिली आहे, त्यातून सांगते. पहिलं वाक्य इटचं, It is a cat. ते एक मांजर आहे. प्राण्यांसाठी किंवा पक्ष्यांसाठी वापरलं. दुसरं वाक्य इकडचं, It is a child. ते एक मूल आहे. जेव्हा मुलगा किंवा मुलगी असं विशिष्ट आपण सांगत नाही, तेव्हा आपण नुसतं म्हणतो मूल. त्यावेळेला आपण इट हा शब्द माणसांसाठी सुद्धा वापरू शकतो अपवाद म्हणून. It is a child. ते एक मूल आहे. It is a table. Table म्हणजे वस्तूंसाठी सुद्धा इट वापरतो. It is a table. ते एक टेबल आहे. आणि It is a baby. It is a baby. ते एक बाळ आहे. परत अपवाद, माणसांसाठी नाही वापरत, पण बाळासाठी मात्र आपण इट हा शब्द वापरतो. It is a baby. ते एक बाळ आहे. जेव्हा त्या बाळाला आपण तो मुलगा आहे किंवा ती मुलगी आहे असं न म्हणता नुसतं आपण म्हणतो की It is a baby. ते एक बाळ आहे, तेव्हा आपण इट असं सुरुवात करू शकतो. अशी ही इटची चार वाक्य.
ही झाली वाक्य. आता अतिशय इम्पॉर्टंट Tips अशा आहेत की पहिल्यांदा आधी सिम्पल प्रेझेंट टेन्सचा अर्थ आहे साधा वर्तमान काळ आणि आज जी मी वाक्य घेतली आहेत त्या वाक्यांमधून आपण वस्तुस्थिती सांगतोय. वस्तुस्थिती म्हणजे अशी गोष्ट जी कधीही बदलणार नाही. For example, I am a boy, मी मुलगा आहे, किंवा I am a girl, मी मुलगी आहे, ही गोष्ट तशीच राहणार आहे. It is a table, ते तसंच राहणार आहे. It is a cat, ते मांजर तसंच राहणार आहे. म्हणून वस्तुस्थिती सांगतो तेव्हा आपण ह्या काळातली वाक्य बोलतो. हे फक्त एक उपयोग आहे साध्या वर्तमान काळाचा जो मी आज घेतला आहे. तेवढ्या उपयोगावरच मी आज बोलतेय. बाकीसुद्धा आणखीनसुद्धा उपयोग आहेत साध्या वर्तमान काळाचे. ॲक्च्युअली मी काळांवर बरेच व्हिडिओज बनवलेत. इंग्लिश ग्रामर म्हणजे व्याकरण इंग्लिशमधून किंवा व्याकरण मराठीतून एक्सप्लेन करून अशा पद्धतीने मी प्लेलिस्ट केले आहेत वेगळ्या वेगळ्या. त्यानुसार तुम्ही प्लेलिस्टमधूनही सहजपणे व्हिडिओ शोधू शकता. इंग्लिश व्याकरण मराठीतून अशी प्लेलिस्ट आहे ज्याच्यात मी मराठीतून एक्सप्लेन केलं आहे. इंग्लिश ग्रामर इंग्लिशमधून अशी जी प्लेलिस्ट आहे त्यात मी इंग्लिश ग्रामर सेम फक्त इंग्लिशमधून एक्सप्लेन केलं आहे. तुम्हाला जे योग्य असेल ते प्लेलिस्टमध्ये तुम्ही बघून काळांचे व्हिडिओ नक्की पाहू शकता. सिम्पल प्रेझेंट टेन्सवर डिटेल व्हिडिओज माझे आहेतच त्या त्या प्लेलिस्टमध्ये. ओके, आजचा हा व्हिडिओ फक्त एका उपयोगानुसार मी घेतलेला आहे. आता अजून महत्त्वाची गोष्ट यातली सांगायची की जेव्हा अशी वाक्य आपल्याला म्हणायची आहेत वस्तुस्थिती सांगणारी, त्यावेळेला आपण ॲम किंवा इज किंवा आर ही तीन क्रियापदं वापरतो. तिन्हीचा अर्थ आहे आहे, हा अर्थ आहे, अर्थ आहे. ॲम म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, आर म्हणजे आहे. ॲम फक्त आयला आपण घेतो. I am, I am, मी आहे. इज एकवचनीच आहे ते पण. ही, शी आणि इटला आपण इज घेतो. He is, she is, it is. He is म्हणजे तो आहे, शी इज म्हणजे ती आहे, it is म्हणजे तो किंवा ती किंवा ते आहे, एक वचन. आणि आर कधी घेतो? They are, we are, you are या तिन्ही याला आपण आर घेतो. They are म्हणजे ते सगळेजण आहेत, अनेक वचन. We R म्हणजे आम्ही सगळे आहोत, अनेक वचन. यू आर हे मात्र एक वचन किंवा अनेक वचन कसंही घेता येतं. यू आर एकवचनी पण होऊ शकतं, तू आहेस. यू आर अनेकवचनी सुद्धा होऊ शकतं, तुम्ही आहात. आणि आदरार्थी सुद्धा होतं. एकच व्यक्ती आहे पण ती व्यक्ती आदरार्थी आहे तेव्हा आपण मराठीत त्यांना तुम्ही म्हणतो, अहो म्हणतो, तेव्हा आपण यू आर असं घेऊ शकतो. माणूस एक पण आदर देऊन बोलतोय तेव्हा. असं सगळ्या प्रकारे आपण तो यू वापरू शकतो, पण यूच्या जोडीला आरच घ्यायचा असतो क्रियापद म्हणून. ही तिन्ही क्रियापदं आहेत, ॲम, is आणि आर. अशी ही आजची वाक्य आणि त्यांच्याबद्दलचे साधे सोपे नियम. काळ आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thank you very much for watching this video today. Bye.